वळवळ करणार, आव करा, गाड्या उभ्या करा.
आयुष्य पवार आपण जरा स्टेज जाऊया. पप्पू शेठ देखील आपण या ठिकाणी आहेत बघा, आपल्याला बोलवतो त्या ठिकाणी आपण स्टेज जाऊया.
सुटला 35 सुटला आणि 35 मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय 35वा बैलगाडी मालक सीमेला पात्र. दोघात लढत, पलीकडे सुंदर अशी गाडी बोलतोय मेहबूबची गाडी.
आगरली बदलापूरकर.
हो गाड्या बघा हो प्रेक्षक, जागेवरचे प्रेक्षक.
दे निकाल दे गोरे गारू.
गडे क्रमांक 35 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी जय मल्हार प्रसन्न सानवी वैभव ओले माले कळम या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
34चे गटविजेता जे कालिका माता प्रसन्न देवांशी साजन शकते पिंपलोले चेडवा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालान नितीन शेठ गवले आपली ट्रॉफी घेऊन जायचे, ढाल घेऊन जायचे आपली मानाची.
हारी ड्रायव्हर पडगेकर गाडी आणाय खाली जा.
शेजारपाडाची झलकवाले आपण स्टेज जाऊया. आणि बघा गुरुनाथ शेठ कालान पिंपलोले यांच्याकडून समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस, आपलं हार्दिक अभिनंदन. आणि साजन ड्रायव्हरला तुम्हीच द्या, साजन ड्रायव्हरला देखील 500 रुपयाचं बक्षीस. आणि यश कमलाकर सोनावले पिंपलोले यांचा देखील कांगारू गटपास झाल्याबद्दल स्वर्गीय भामदास शेठ डायरे आणि यश कमलाकर सोनावले पिंपलोले, प्रथम योगेश डायरे, उमेश शेठ डायरे अंतरट आणि मधुकर सोनावले पिंपलोले, कैलास शेठ भास्कर सासवड यांचा घरचा साज पाहिला देवाबाई आणि कांगारू सेमीसाठी पात्र झाल्याबद्दल समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस, हा आपलं हार्दिक अभिनंदन.
वळवा
आणि प्रथमेश वैभव शेठ मोठे आगराली आगराली.